नमस्कार मैत्रिणींनो, मी Girija, girija ladies fashion हा माझा चॅनल आहे. तर मैत्रिणींनो, मी आज घेऊन आले बाही कटिंग. तर बाही कटिंग ही आता नॉर्मल जे ब्लाऊज शिवतात त्यांना तर येतेच, पण जे नवीन असतात त्यांना मासोळी आकार हा बनवता येत नाही. तर त्यांच्यासाठी ही नवीन माझ्या पद्धतीने ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्यवस्थित बघा आणि तंतोतंत व्यवस्थित समजून मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि बघा तुमच्या डोक्यात नक्की बसेल आणि प्रयत्न तर नक्कीच करून बघा. आणि मैत्रिणींनो, नवीन जर असाल तुम्ही चॅनलमध्ये माझ्या, तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि वेळ देऊन तुम्ही हा नक्की नक्की म्हणजे नक्की बघा. तर एकदम सोपी ट्रिक आहे, तर बघा. चला आता मी तुम्हाला दाखवते बाही कटिंग कशी करायची, पेपरवर सांगते. तर चला, तर बघा आता मी काय केलं आहे, पेपर घेतला आहे हा. तर याच्यावर आपण आता बाही कशी टाकायची ते सांगते तुम्हाला. आता जो आपला मोंढा आहे, छातीचा भाग जो आहे ब्लाऊजचा, तो मोंढा आहे ना, तो मोंढ्याचं भाग आणि बाहीची लांबी आणि दंडघेर एवढं आपल्याला बाही कटिंगसाठी वापरावं लागतं. तर मग आपली बाही किती आहे, तर हे बघा बाही आहे आपली किती, 5 इंच. 5 इंच बाही, त्याच्यात आपण समजा साधी बाही असली तर 2 इंच टाकायचे, तर आपण 2 इंच टाकू, साधी अस्तरची नाही, आपण साधी बाही, तर अधिक त्याच्यात 2 इंच टाकायचे. बाही किती आपली, 5 इंच अधिक 2 इंच टाकायचे. आणि दंड घेर आपला समजा किती आहे, 4.5, 4.5, तर त्याच्यात अधिक आपण 1.5 इंच काय करणार, 1.5 इंच आपण वाढव टाकणार. आता 1.5 इंच माझ्या कशा आहे असं ह्या पद्धती बरं का, 2 रेषा, तर ह्या पद्धतीने मी सांगते. तर ही 1.5 इंच आणि आपला जो मोंढा आहे, गोल मोंढा, तो आपण वापरणार आहे 7. आता ही कटिंगसाठी आपण वापरणार आहोत. तर चला आता आपण कटिंग सुरुवात करू. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे. आता हे डबल कापड करून घेतले, समजा हे कापडच समजा आपण हे पेपर आहे, तर कापड म्हणून आपण हा डबल एक बाही कापून काढूया याच्यात. तर आता चला बघा, तर मोंढा किती आपला, आता आधी आपण काय करणार, बाहीची लांबी काढणार. तर बाहीची लांबी किती आहे आपली, 5, त्याच्यात 2 इंच अधिक टाकायचे, तर किती, 7. हे बघा 2 इंच अधिक टाकले याच्यात 7, तर बरोबर असं आपण मोजून घेणार, एकसारखी लाईन आपण करून घेणार. हे बघा बाहीची लांबी आपण काढून घेतली. मोंढा आपला किती आहे, 7, तर बरोबर आपण 7 इंचावर अशी खूण करून घेणार. अशा पद्धतीने आता आपण आपला हा जे चौरस आहे तो पूर्ण कटिंग करून घेऊ.
बाजूला काढून ठेवू. हे बघा, आता याच्यात वरची साईड आणि खालची साईड हे भाग आपण करून घेऊ. आता ही आपण वरची साईड ठेवू. तर वरची साईड जी मोकळी साईड आहे तिथून आपण 3 इंच खाली घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने 3 इंच खाली घ्यायची आणि इकडून 3 इंच जिथून खाली घेतलं आहे तिथून 1 इंचावर आपल्याला सरळ रेष देऊन घ्यायची. तर आता बघा, सरळ रेष देऊन घेतली. आता तुम्हाला तर समजा शिकायच्या वेळेस जेव्हा ते मासोळी आकार येत नाही तेव्हा आपण आता माझ्या पद्धतीने आपण शिकूया. तर बघा, आता इथून इथपर्यंत आपली अशी बरोबर सरळ रेष देऊन घ्यायची. 1 इंच इथं घ्यायचं, 1 इंच या पद्धतीने इथून अशी रेष देऊन घ्यायची. तर आता बघा, आणि वरती अर्धा इंचावर ह्या अशा पद्धतीने खूण द्यायची. हे बघा, अर्धा अर्धा इंच ही खूण द्यायची, अर्धा अर्धा इंचावर खूण करायची. आणि हे जे मधला भाग आहे ना, तर आपला हा किती बनतो ते बघा. आता हा बनला आहे किती, 7 इंच. 7च्या निम्म किती, हे बघा, 7च्या निम्म खूण करून घ्यायची. हे बघा किती भरतं आहे, 3.5. 3.5वर खूण करायची आणि याच्या 3.5चं ही निम्म आपण भाग करायचे. तर बघा किती भरतं आहे, 3.5च्या निम्म 1.75. मग इथं 1.75, हे बघा इथं पण 1.75. हे बघा, आता काय केलं आपण, रेष दिली, याचा मध्य केला, मध्यातून परत मध्य केला, परत इकडं पण मध्य केला, असे आपण 3 बरोबर मध्य केलेले आहेत. आता काय करायचं आहे, जे अर्धा इंच इथून हे बघा ह्या भागातून जे अर्धा इंच आहे इथंही खूण करायची. आता ह्या पद्धतीने तर आकार कसा द्यायचा, आता बघा हा वरचा आकार आपला तयार झालेला आहे अर्धा अर्धा इंचानी. आता हा खालचा आकार मासोळी आकार कसा द्यायचा ते सांगते. हे बघा, आता इथून काय करायचं, इथून पण अर्धा इंच खाली घ्यायचं. तर हे बघा इथं अशी गोलाई द्यायची. हे बघा, बघा किती सोपी ट्रिक आहे. झाला मासोळी आकार पण तयार झाला आणि व्यवस्थित पण आपला हा आकार तयार हे बघा झालाय. आता काय करायचं, आपले जे 2 इंच ठेवलेलं होतं खाली वाढव, तर 1.5 इंचावर आपण मुडकून घ्यायचं, बरोबर 1.5 इंच मोजून घ्यायचे.
हे बघा, असं 1.5 इंचावर मोजून घ्यायचं, अर्धा इंच शिलाईसाठी ठेवायचं. 2 इंच आपण वाढव ठेवलं होतं, अर्धा इंच शिलाईसाठी ठेवायचं आणि 1.5 इंच खाली दुमडून घ्यायचं. तर आपला दंडघेर किती होता? 4.5. 4.5 दंडघेर होता. आपण शिलाईसाठी 1.5 इंच अधिक वाढव ठेवणार, तर मग किती होईल? 6. तर 6वर खूण करायची. हे बघा, अशी तिरकी ही रेष इथपर्यंत जे 1 इंचावर खूण केली होती त्या पद्धतीने करायची. तर आता बघून घ्या, आपण ही कटिंग करून घेऊ. आता काय करायचं, 1 इंचावर कापून वरचा भाग आपण कट करून घेऊ. कट केला, इथं टच द्यायचा आणि हे बघा, अशी दोन भाग वेगवेगळे करून घ्यायचे. आता आपण ही एकच बाई, दोन बाई असल्या तर असे दोन भाग करून घ्यायचे आणि हे आकार असा, हे बघा, बघा किती सोपी पद्धत आहे. हे बघा, एकदम आकार एकदम परफेक्ट येतो. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा हा ब्लाऊज कटिंग. तुम्ही जेव्हा करताल ना तेव्हा तुम्हाला समजून जाईल. तर हे नक्की बघा, माप कसं घेतलं आहे, काय घेतलं आहे मी. तर बाय बाय.